savarkar आंनी असं म्हटलंय की अठराशे सत्तावन्नच्या स्वातंत्र्य समरानंतर पहिली पिढी तयार झाली आपल्या देशामध्ये इंग्रजी शिक्षण घेणाऱ्या लोकांची. त्या पहिल्या पिढीतनं आले सगळे रावसाहेब रावबहादूर, त्यांना किताब मिळायला लागले. आणि या पहिल्या पिढीचं नेतृत्व करणारा एक माणूस पुण्याच्या मिलिटरी फायनान्स विभागामध्ये शिकतोय आणि त्या मिलिटरी फायनान्स विभागामध्ये नोकरी करतोय. त्या माणसाला, त्या मुलाला एक दिवस अचानक एक पत्र आलं त्याच्या गावाकडून आणि त्या पत्रामध्ये असं लिहिलेलं होतं की तुमची आई आजारी आहे, तुमची आई आजारी असल्यामुळे ताबडतोब तुमच्या आईला भेटण्यासाठी निघून या. आणि तो मुलगा गेला आपल्या अधिकाऱ्यांकडे की असं असं माझ्या आई आजारी असण्याची पत्र आलेलं आहे आणि मला आईला भेटायला जायचंय, मला रजा मंजूर करा. आणि तो ब्रिटिश अधिकारी उठला आणि ती पत्र त्यांनी वाचलं आणि ते पत्र फाडून टाकलं. तो म्हणाला नाही जाता येणार तुम्हाला, मी रजा मंजूर करत नाही. तो म्हणाला आता नोकरी आहे, नोकरी सोडून तो जाता येणार नाही, दुसऱ्या दिवशी परत अर्ज करून बघू. दुसऱ्या दिवशी परत सकाळी तो गेला, मूड बी ठीक नसेल आज म्हणून. दुसऱ्या दिवशी परत गेला, त्यांनी पुन्हा विनवणी केली, पुन्हा पत्र दिलं आणि पुन्हा तो असं म्हणाला नाही जाता येणार नाही, रजा मंजूर करत नाही. तिकडनं पुन्हा तार आली की अरे काय करतोयस, अजून आई आई आजारी आहे आणि आईला भेटायला अजून तू आला नाहीस, आता काय, आई सारखी आठवण काढते तुझी, तू अजून येत नाहीस, अजून येत नाहीस, अजून येत नाहीस. मग तो मिलिटरी फायनान्स विभागात शेवटी काम करत होता आणि दुसरी जेव्हा तार आली त्याच्या घरून शिरडोणवरून, तेव्हा त्यांनी असं म्हटलं की आता हे सोडायला तयार नाहीत, आता आई तर आपली वाट बघते, अशा वेळेस काय करायचं. अशा वेळेस तो म्हणाला जाऊ द्या, नोकरीचं काय होईल काय माहिती नाही, आपण आधी आईला भेटायला जाऊ असं म्हणून त्यांनी आपली सगळी कामं टाकली, परवानगी घेणं सोडलं आणि तो ताबडतोब निघाला शिरडोणला आपल्या गावी. तो निघालाय शिरडोणला. आता पुण्याहून शिरडोणला जायला तरी पनवेल जवळ ते गाव आहे, तरी बराच कालावधी लागला, एक चा म्हणजे जेवढा वेळ लागला तिथे गावामध्ये गेला. गावात गेल्यानंतर असं सरळ गेल्यानंतर उजव्या बाजूला त्याचा वाडा होता आणि गावात प्रवेश केला. वाड्यात एक पाऊल टाकतोय ना टाकतोय तो तिथे निर्वानिर्व सुरू होती. आणि त्याच्या असं लक्षात आलं की सकाळीच आपली आई आपल्याला सोडून गेलेली आहे, आपल्या आईचं आणि आपलं शेवटचं दर्शन सुद्धा होऊ शकलं नाही. अकरा दिवस तो माणूस त्या गावात राहिला आणि तो राहिल्यानंतर बाराव्या दिवशी जेव्हा तो सगळं ते आटपून पुन्हा पुण्यामध्ये परत आला, तो माणूस पुन्हा नोकरीवर हजर व्हायला आला नाही, नोकरी जॉईन करायला आला नाही. तो आला तेव्हा त्याच्या हातात त्याच्या नोकरीचा राजीनामा होता आणि त्या राजीनाम्यात, त्या आत्मचरित्रात त्यांनी नंतर जे आत्मचरित्र लिहिलं, तो जो राजीनामा दिला त्यांनी असं म्हटलंय की मी माझ्या अधिकाऱ्यांकडे जेव्हा माझा राजीनामा सुपूर्द केला तेव्हा माझ्या मनात एकच वाक्य होतं, मी माझ्या मनोमन अशी शपथ घेतलेली होती की या दुष्ट प्रजाभक्षक पापी ब्रिटिश लोकांना जे मला माझ्या आईचं अखेरचं दर्शन घेऊ देत नाहीत, अशा दुष्ट प्रजाभक्षक आणि पापी इंग्रजांना मी माझ्या देशात राहू देणार नाही. आणि त्या माणसाचं नाव आहे vasudevbalwantfadke.